कर्मचाऱ्यांचं आंदोलन, कोणत्या मागण्या असणार आहेत आपल्या आणि काय धोरण असणार आहे?
सर्वात प्रथम आज महाराष्ट्रभर महाराष्ट्र एसटी कर्मचारी संयुक्त कर्मचारी च्या समितीच्या वतीनं आज बेमुदत धरणे आंदोलनाची भूमिका सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीनं, सर्व संघटनांच्या वतीनं घेण्यात आलेली आहे. प्रामुख्याने याच्यात राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे सेवाज्येष्ठतेनुसार आम्हाला वेतन आयोग लागू करून वेतन श्रेण्या दिल्या पाहिजेत, या प्रमुख मागण्यासाठी आम्ही आज बेमुदत धरणे आंदोलनावर बसलेलो आहोत. मागे 7 ऑगस्ट दिनांक रोजी माननीय मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांच्या समवेत बैठक झालेली होती. त्यावेळेस मुख्यमंत्री महोदयांनी 20 ऑगस्ट रोजी अंतिम बैठक लावून याच्यावर पूर्णपणे तोडगा काढला जाईल असं आश्वासन दिले. आश्वासनाने लेखी पत्र देऊन देखील त्यांनी 20 ऑगस्टच्या नंतरपर्यंत म्हणजे आज तारखेपर्यंत त्यांनी कुठलीच भूमिका घेतलेली नाही आणि कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर तोडगा काढण्यासंदर्भात प्रशासनाकडून, शासनाकडून कसलीही चर्चा झालेली नाही. त्या अनुषंगाने संयुक्त कृती समितीच्या वतीनं आज 3 ऑगस्ट 3 सप्टेंबरपासून बेमुदत धरणे आंदोलनाचा इशारा देऊन आजपासून संयुक्त कृती समितीच्या वतीने महाराष्ट्रभर हे आंदोलन आम्ही चालू केलेलं आहे.
नाही, आता या आंदोलनाच्या पाठीमागे असलेल्या प्रमुख मागण्या तुमच्या काय असणार आहेत?
सर्वात महत्त्वाचा विषय आहे की जे सातव्या वेतन आयोगाप्रमाणे आम्हाला वेतन श्रेण्या देणं अपेक्षित असताना सुद्धा दिल्या गेल्या नाही. त्यात सर्वात महत्त्वाचा विषय तो आहे आमचा. आणि 2016पासून आजपर्यंत आमचा महागाई भत्ता थकीत आहे, HRA थकीत आहे, DA थकीत आहे आमचा. ते म्हणजे इतक्या म्हणजे थकबाकी असताना सुद्धा प्रशासन देण्यासाठी तत्पर नाही. शासनाकडं वेळोवेळी मागण्या करून सुद्धा शासनाला या गोष्टी आमच्या गांभीर्य वाटत नाही. शासन लाडकी बहीण आणि यांच्यावर वारेमाप पैसा खर्च करतं, पण लाडक्या लालपरीवर किंवा लाडक्या लालपरीच्या कर्मचाऱ्यावर लक्ष देणं गरजेचं असताना लाडक्या बहिणीची जनवाहिनी करणाऱ्या, महाराष्ट्राला जनवाहिनी करणाऱ्या लोकांना जर प्रशासन, कर्मचाऱ्यांना जर प्रशासन थारा देत नसेल तर देणं आम्हाला अपेक्षित आहे. त्याच मागण्या आम्ही मायबाप सरकारकडे करतोय. सरकारने याच्याकडे काळजीनं लक्ष देणं गरजेचं आहे.
आता तुमचं राज्य स्तरावर तुमच्या या आंदोलनाचं नेतृत्व कोण करत आहे?
संयुक्त कृती समितीच्या वतीने कामगार संघटनेचे माननीय संदीपजी शिंदे साहेब आहेत, हनुमंत ताटे साहेब आहेत, इंटक संघटनेच्या वतीने माननीय मुकेश भाऊ तिगोटे आहेत आणि कैलास कदम साहेब आहेत, राष्ट्रीय संघटनेच्या वतीने सुनीलजी निर्भवणे साहेब आहेत, भोजन कर्मचारीच्या वतीने पांडुरंग वाघमारे साहेब आहेत, असे सगळेच आणि कामगार सेनेच्या वतीने हिरणजी रेडकर साहेब, असे जवळजवळ 13 प्रमुख संघटना येऊन हे संयुक्त कृती समितीच्या वतीने आम्ही आंदोलन करत आहोत.
आता या तुमच्या राज्य स्तरावर आंदोलनाचं नेतृत्व करत असलेल्या नेत्यांना जर प्रशासनाच्या वतीनं कुठलं आमिष दिलं गेलं तर त्या आमिषाला बळी पडून अर्ध्या अधिक संघटनाच्या नेतृत्व करणाऱ्या नेत्यांनी जर माघार घेतली तर तुमच्या आंदोलनाचं पुढचं स्वरूप काय असणार?
नाही नाही, असं होणारच नाही, कारण सर्व कर्मचाऱ्यांची भूमिका आणि हे जे काय आम्ही आमच्या मागण्या आहेत ते प्रकर्षाने संघटनांना सांगितलेले आहेत आम्ही. आणि मागच्या संपात सुद्धा उगाच शासनाच्या आमिषाला आणि काहीतरी थोतांड लोकांच्या भूलथापांना बळी पडून आमचा कर्मचारी, भोळाभाबळा कर्मचारी मागचे 6 महिने संप विनाकारणच म्हणजे हे केलं गेलं. एसटी कृती समितीच्या तीन नाही चार प्रस्ताव प्रशासनाला दिलेले आहेत. प्रशासनाने त्यापैकी कुठलाही एक मान्य केला तर आम्हाला मान्य आहे. आणि आमच्या कोणाची काही
एवढ्या सगळ्या कर्मचाऱ्यांनी